नमस्कार मित्रांनो, मी पवन रावरणे Kokani combo या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सरसे स्वागत करतोय.
हा बंद करून जा.
तर मित्रांनो, आता मी असे मागच्या व्हिडिओ तुम्ही बघला असणार, आपण गेलो दिंडीसाठी, त्यानंतर दुसरा दिवस आहे. तर आता आपण इलो असो मासेमारी करण्यासाठी, कारण की आता सध्या असं ती डेकळाची फिडिंग हा. तर डेकळो मासो काय असता ह्यो तुमका दाखवणार असं आणि काय असं सांगणार पण असं. तर आम्ही आता इलो असो आकडे बघू शकतास, मागच्या वेळी पण आपण थंय फिशिंग केलेली होती, आता आकडे आपण इलो. तर कशा प्रकारे असा मासे ते दाखवतोय मी तुमका, आणि काय काय प्रकारचे मासे गावतात ते तुमका सांगल्याप्रमाणे फक्त डेकळेच गावतले, बाकी गावले तर चुकून मुकून काहीतरी मासो गावात, आपलं दांडाळे म्हणा किंवा आणि काहीतरी. तर दाखवतोय मी. इल्या इल्या आम्ही ना 4-5 मासे पकडलो डेकळेत, दाखवतोय तुमका. हे बघतास ते, हे बघा डेकळेच आहेत सगळे. सगळे पिशी ना जी चमकते त्यामुळे ते दिसत नाही आहेत. हे बघा, तर बघा पुढे व्हिडिओत कसा आता पुढे मजा येणार हा फुल. तर सोमूकडे बघा आता कास्टिंग करतात थोडी थोडीशी. हा मी पण आता असा पण पुढे बघूया काय काय व्हिडिओ घडतात आता. तर चला. ओ बा, अरे हा बघ, वा रे वा रे वा, बघा हे गँगस्टर. हे बघलास, इंट्रो करता करताच उडवल्यान. थांब, ये देखो जलवा. थांब हातात दे, तकडे दे.
मग त्यांना सुट्टा तर होतच तो.
मग त्यांना मित्रांनो सुटत होतो तो ह्योच तो सोम्याच्या अनुषंगान.
तर घुसल्या तू घरी त्याच्या तोंडातून बाहेर आली आहे बोंबलं.
ती खाली घ्या, ठेवायचा का या ठेव खाली, घरी खाली ठेव.
आणि
हा तर बघा मित्रांनो, घरीत ना काढलंय बघा, थांबा दाखवतोय.
बोल
हो बघा, हा लांब. आता ह्याच्यापेक्षा पण मोठं साईज आहे असत, पण ते बॉटलमध्ये आपण बंद केलेले आहे, नंतर सविस्तर तुमका दाखवणार. तर ह्यो बघा, तर ठेवतोय मी पाणी. तर मित्रांनो आता बघलास तुम्ही, आता हे काढल्या ना आपल्या पुढ्यातच मासवा. तर अशा पद्धतीने आम्ही आता काढत काढत या वाळान सरळ वर जाऊचा असा. तर बघूया किती पद गावतात ते, मग दाखवतोय सोमू कसं उडवता तो मासे. काय सोम्या, काय तो डायलॉग असा तर सांग
बाई, हा काय प्रकार?
सोम्या, आणि काय सांगशील आपल्या प्रेक्षकांका, आपल्या आपले एवढे लोक बघतात त्यांना काय सांगशील?
काय ना काय असतं काय ना. तर मित्रांनो, तुमच्या भावांका सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काय शेअर करण्याचा प्रयत्न करा, जमत असत तर.
आणि <laughs> अरे बघा सोमो इलो हा, आता काढता काय बघूया काय, मी लांबच राहतोय, अकडणार होतोय काढलेली हत.
भेटले
अरे तुटलो सुटलो,
गरीमुळे
अरे ह्यो बघ हय पडलो सरबरिता
अरे गरीमुळे सुटलं असं.
मेलस.
काढू सोमू काढता, मग अशी फेल झाली एक. आता बघूया काय गावता काय. बघा स्पॉट बघा काय आला. सुधी घरी आपली काय ती आहे ना 11 नंबर हो का बघा दिसलो. आणि सोमकडे हा तो 4 बारको हा. तर बघूया काय गावता काय. चांगलो इले इले रिझल्ट असा, पण पुढे बघूया काय गावता का अजून हा. पण मोठे गावले आहेत साईजचे. काल पण इलेलं व्हायच्या आधी तुम्ही बघायला असाल. तर आपली गरी तुटलेली, पण आपल्या काय मासे गावले नाही. तर आता गावले आहेत मासे 7-8 सगळे डेकळे. कारण की ज्या टायमिंगला भाताक जेव्हा केसर येतं ना त्या टायमिंगला खवळे बाहेर पडतात बेळात ना, आणि त्या टायमिंगला आपण ते पकडायचे, ज्या म्हणजे आपण भात कापूच्या आधी. तर बघूया किती पत गावतात आपल्या का. 4 7 8 नाही 5-6 गावले आहेत. होय ना रे सोम्या? तर पुढचे येणारे ब्लॉग पण भारी असणार असत. म्हणजे मी सगळे आता प्लॅनिंग केलेली आहे कसं कसं ब्लॉग करायला तो. तर आवडता की नाही तो कमेंट करून कमेंटमध्ये सांगा. आणि काय तुमच्यासाठी आणू होया ताव सांगा.
तुझ्या सगळ्या पोरग्यांका घेऊन जा आणि तलावात आंघोळीक जाव असं सांगते.
हां हां, मी तुका पाठवते.
माझा काय तुझा, तू कोणाचे पोरगे गोळा कर.
बघा कशा पद्धतीत लावता काडवा. तुम्ही तुला कला खाई नाही इली काडू लावण्याची.
माझे गुरु पवन शिकलाले सगळा शिकवतो पवन.
<laughs> तर गुरुवारी कोण <laughs> हे बघा आता आणल्यान गरीवर आणि पडलो.
<laughs>
हे बघा चांगलं पाय चली. हा आहे ना अडका लाल शेपटी वालो हा.
तू पकड,
<laughs> काय नाही खाता.
सोड सोड, उचल.
अरे अकडना आत्या, अकडना आत्या गपा नाही रे नाही.
तू गपा उचल, तू उचल, तूच ते तूच पकड.
अरे पकडते का? हात घाल.
मी नाही.
अरे हात घाल, मासे एवढं पकडत नाही.
अरे हात माझा होता, तू पकड. उचलून जा
मेलच एकदाच हो. मासे मार्ग फक्त येतात बघ, मासे पकडू घेत नाही एक सुद्धा.
टाक.
हे बघा केवढं हातू बघ खालपांड.
बाई हा काय प्रकार?
सोम कशा प्रकारे मासे पकडतात आपण बघूया.
बारकी अरे
बारक्या तर बारक्या घे, बारक्या तर बारक्या घेऊन दे. काहीतरी गाव का या गचकाटात बघा हा जंगलात. चला अरे जंगल में. तर मित्रांनो, भात पिकतीला ह्या बघता असता, हे बघा, साधारण भात पिवळा पिवळा दिसत असत तुमका. बघा, हे पण दिसत असाल तर थंय पिकतीला भात हा. आता आपण स्पॉट चेंज केला होता, ह्या जागेवर इलो. तर कसं वाटतं व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये. तर येणारे व्हिडिओ पण खूप भारी होणार आहेत, कारण की आपण ना येणाऱ्या व्हिडिओत ना हे समोर डोंगर दिसतात ना, त्या डोंगरावर परत जाणार असो, कारण की तर मित्रांनो ना तुमच्यासाठी एक सरप्राईज हा, तर मी तुमका दिवाळीत सांगणार असं आपल्यासाठी भेटू कोणतरी नवीन पाहुणे येणार आहेत. त्यानंतर तर मी पुढे येणारा व्हिडिओ सांगेन आणि तुमका दाखवीन पण काय विषय आहे तो. तर आपण त्या डोंगरावर जाणार आहोत, ह्या डोंगरावर अकडच्या. आणि आणि आपला घोणसरीचा डॅम हा काय काय जणांका माहीत असत नाही माहीत असत, तर मी त्या डॅमबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे आणि आपला ओव्हरऑल डॅम कसा आहे ना ताव दाखवणार असं. तर असे येणारे येणारे व्हिडिओ पण आहेत ते खूप भन्नाट होणार असत, ते शेवटपर्यंत बघा. आणि भात कापण्याचा काही विषय येत नाही, चांगला मस्तपैकी उन्हात ना भात कापायचा, हात मरणाच्या अंगात. तर बघूया पुढे कसा होतो व्हिडिओ. आणि ज्यांनी लोकांनी सबस्क्राईब नाही केलं ना त्यांनी करून टाका. गाचकर गुपकन पुचकर कुपकन. आणि चला, सोम आता आपल्यासमोर 2-3 डायलॉग मारून दाखवणार आहेत, ते कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा. गाचकन
होय बुक्या टिंगोल
आपच विषय.
आप्पा तो विचारले हाय बाय
आणि आप्पाकडे माशांचं कार्ड आहे मग.
माशात मासे ढेकळे
चल आता काढ, चल सरबरीत
किती रे. हाँ देख सकते हो मित्र हो.
चल चल. हे बघा सगळे वर कर या.
तर मी काय होतो ढिंचाक ढिंचाक
तर मित्र हा वर बोल. बघा ती बघ काय झालं, ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
देखिए लल्लू ये दोन झोळी
हे बघ, ही मोठी साईज आहे, ही ही मोठी, ती हातात घे, मोठी साईज मोठी
हे सिंगल दाखव
सिंगल घे. हां, तर ही सगळ्यात भारी साईज आहे, कारण की याची शेपटी ना लाल असताना ती सगळ्यात भारी साईज असताना हे कायम सगळे मोठे मासेच गावणार, लहान जरी असले तरी. तर बघा मस्तपैकी मासे मारलं आणि हे एका मोठी साईज असत. आणि हेंका ना यांचं कसं विषय असता माहीत आहे, हे बिना पाण्याचे राहू शकतात. तर काय काय जणांका माहीत असा, हे बिना पाण्याचे राहतात मासे. तू बघ
मोठी टाकून येलो.
हां, हे बघा ही मोठी, रे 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 सरबत खाई रे रे अरे ही बघा, ही सगळ्यात मोठी साईज असते, ह्याच्यापेक्षा पण मोठे असतात.
हा हो याच्यात
धर ठेव,
सगळ्यात मोठी साईज.
असं ना. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. बरोबर सोम्या?
येस, इतके मासे मारा फक्त तुमच्यासाठी.
चला.
येऊ शकता रात्री पवनांकडे पार्टी आहे.